मंद्रुप येथे ख्याडे बंधूच्या वतीने पवित्र रमजान महिन्याच्या निमित्ताने इफ्तार पार्टीचे आयोजन. रुग्णसेवक बाबा मिस्त्री यांची प्रमुख उपस्थिती. मंद्रुप ग्रामपंचायतीचे माजी सरपंच स्वर्गीय सूर्यकांत ख्याडे आणि त्यांचे बंधू हे मागील अनेक वर्षांपासून मुस्लिम धर्मियांच्या पवित्र रमजान महिन्यात मंद्रुप येथील जामा मस्जिद येथे रोजा इफ्तार पार्टी आणि सर्व बांधवांसाठी जेवणाची व्यवस्था करतात. ख्याडे कुटुंब हा मंद्रुपमधील एक प्रस्थापित आणि धर्मनिरपेक्ष विचारधारेवर चालणारा कुटुंब आहे. रमजान महिन्यात दरवर्षी ख्याडे कुटुंबातील व्यक्ती जामा मस्जिद येथे उपस्थित राहून मुस्लिम बांधवाची सेवा करतात. हे एक आदर्श असा उपक्रम आणि त्यांची परंपरा ते कायम ठेवत आहेत. कांतू ख्याडे आणि पणतू प्रदीप ख्याडे हे त्यांचा वारसा पुढे नेत आहेत. सोमवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास या इफ्तार पार्टीला नगरसेवक तथा रुग्णसेवक बाबा मिस्त्री यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मंद्रुप येथील समस्त मुस्लिम समाज मोठ्या संख्येने कार्यक्रमात सहभागी झाले होते. दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.